पाठीमागच्या बाजूने आपण कधी पण गोळा घेऊन गोळा घेऊन आतमध्ये जायचा. मग तिथं आला, तिथं धरला गोळा, बरोबर ना? धरला गोळा इथून तो गोळा मी पुश केला, बरोबर? आणि गोळा पुश केल्यानंतर आपण गोळा फेकल्यानंतर जे मध्यबिंदू आहे, मेंदू आहे मध्यबिंदू, त्या पाठीमागूनच गोळा बाहेर आपण निघायचा. बघा काय माझं नाही, गोळा जाताना आतमध्ये जाताना पण गोळ्याच्या रिंगणाच्या मागच्या बाजूने आतमध्ये जायचं. गोळा पुढं पुश केला, पुश झाला, आपल्याला वाटतं आपला की आपला आउट ऑफ पडला नाही, तर तुमच्या पद्धतीने तुम्ही त्याला फॉल करा, तुमच्या पद्धतीने त्याला फॉल करा, पुढं तोल आणि आता जर आउट ऑफ पडला असेल तर मध्यबिंदूच्या पाठीमागे या सगळ्यात बेसिक गोष्ट आपल्या डोक्यात गरजेचं आहे. हे का गोष्ट डोक्यात ठेवणं गरजेचं आहे? कारण आपल्याला गोळा आउट ऑफ फेकायचा आहे ना, तर काही गोष्टीची आपल्याला थोडीशी काही गोष्टी आपल्याला थोडीशी काळजी घ्यावं लागणार, बरोबर? हे झालं आपलं इथं गोळा कसं सगळं समजलं. गोळा फेकत असताना आपल्याला आतमध्ये जायचंय, ते गोळ्या रिंगणाच्या पाठीमागच्या बाजूने आतमध्ये जायचंय आणि ज्या बाजूने आतमध्ये आतमध्ये आपण त्या बाजूच्या विरुद्ध दिशेला म्हणजे पुढच्या बाजूला आपला गोळा आउट ऑफ फेकायचा आहे आणि ज्या बाजूने आपला गोळा आउट ऑफ पडलाय पडलाय तिथून घुसलो त्याच्या पाठीमागूनच आपलं परत बाहेर निघायचं. हे पहिले सगळ्यात गोष्ट बेसिक गोष्ट, बरोबर? आणि दुसरी गोष्ट, गोळा आपल्याला गोळा फेकायचा आहे, बरोबर? आपल्याला गोळा फेकायचा आहे. गोळा फेकण्यासाठी आपल्याला शंभर ट्रिक आहेत. आपण युट्यूब इंस्टा सगळं पाहत असतो आपण सगळेजण, शंभर लोक शंभर जागेने आपल्याला शिकवायचा प्रयत्न करतात, ते त्यांच्या पद्धतीने सगळेजण आपल्याला शिकवतात आणि आपण त्या पद्धतीने आपण सगळेजण शिकतोय, सगळ्यांकडे आहे. आणि इथं फक्त छोटासा उपयोग आपल्याला करायचा. उपयोग करत असताना काय करायचं, मला गोळा पकडायचा आहे, हा माझा पूर्ण हात दिसतो सगळा, हात दिसतोय, जिथून आपला बोटाचा जिथून आपला जो बोटाचा जिथून आपला जॉईंट सुरू झाला आहे त्या जॉईंट वरती आपला गोळा आला पाहिजे आणि त्याला खालून आता जो आपला हात आपला जो अंगठा आहे खालचा, त्या अंगठ्या खालून त्याला पुश पाहिजे. हा जे बोट आहेत वरचे आपल्या बोटाच्या वरती जो आपण जॉईंट सुरू झाला आहे त्या जॉईंट मधून आपले ते आपला गोळा ठेवला पाहिजे आणि खालच्या अंगठ्याने त्याला मांडला पाहिजे. मी तर बोट बोट सुरू आहे, ते आपला अंगठा दिला सपोर्ट झाला, वरून त्याला सपोर्ट झाला, बरोबर? हा सपोर्ट बसला म्हणजे माझ्या हातापाशी किती जाते. मला इथंच गोळा का पकडायचा, मी इथं बी पकडू शकतो, बरोबर ना? मी असा पकडू शकतो, मी असा पकडू शकतो, तुम्ही गोळा कसा पण फेकू शकतो, पकडू शकता. गोळा पकडण्याच्या शंभर वेगळ्या वेगळ्या ट्रिक आहेत, पण तुम्हाला गोळा जो पडाय फेकायचा ना त्यावेळेस सगळ्यात पहिली मानसिकता आपल्याला एक पाहिजे, माझा गोळा फेकत असताना हाताला पुश कसा होईल, हाताचा फटका कसा बसेल माझा, यासाठी आपल्याला गोळा फेकायचा आहे. गोळा तुम्ही शंभर जागी फेकू शकता, तुम्ही शंभर प्रकारे गोळा फेकू शकता, शंभर प्रकारे गोळा फेकला जातो आणि फेकला जातोच. पण गोळा फेकत असताना पहिली गोष्ट डोक्यात ठेवायची की माझा गोळा पडतोय ना, तर माझा गोळा मी फेकत असताना माझा गोळा हा आईन दबायला पाहिजे. दुसरी गोष्ट, हा झाला गोळा पकडण्याची गोष्ट. तिसरी गोष्ट, मला गोळा पकडला मी, माझा गोळा पकडून झाला, मग गोळा धरायचा कुठं, मग माझा गोळा धरायचा.